ठेकेदाराच्या मुजोरीपणामुळे रस्त्याच्या दोन्ही साईडच्या पट्ट्या पूर्ण भरल्या जात नसल्याने याचा नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. याचबरोबर एकाच वेळी दोन गाड्या पास होण्यासाठी अडथळा येत असल्याची तक्रार या भागातील नागरिकांनी केली आहे. पिंपळगाव नजीक ते वाहेगाव साळ हा रस्ता राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून होत आहे. गावांतर्गत 450 मीटर रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. मात्र काम समाधानकारक होत नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
रोडच्या झालेल्या या कामाचे अतिशय निकृष्ट पद्धतीने काम करू राहिले, कारण ज्या साईड पट्ट्या भरल्या जात आहे त्या एकदम म्हणजे दगड धोंडे आणि त्यामुळे दोन गाड्या पास होण्यात फार म्हणजे त्रास होतो आहे चालकांना, किंवा गाडी जर खाली उतरली तर ती वरती येऊ शकत नाही. ज्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं आहे त्यांनी काळजीपूर्वक या रस्त्याचं काम करावं, अन्यथा याच्या विरुद्ध आम्ही आंदोलनं किंवा मोर्चा काढू, याची दक्षता कॉन्ट्रॅक्टरनी घ्यावी किंवा
बघा, पिंपळगाव ते वायगाव रोड हा कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, पण ते रुंदीकरण त्याचं फार कमी असल्यामुळे दोन्ही साईडनी साईड पट्ट्या व्यवस्थित भरल्या जात नाही आणि त्यामुळे अपघात होण्याची फार दाट शक्यता आहे आणि अपघात झालेले पण आहेत किरकोळ कारकोळ. तर त्या साईड पट्ट्या व्यवस्थित भरून किंवा रस्त्याचं जे कॉन्क्रिटीकरण आहे याची जर रुंदी अजून 3-1 फूट जर जास्त असती तर खूप चांगलं झालं असतं, म्हणजे अपघात हे असे प्रकार हे घडले नसते.
ज्या पद्धतीने 2 फुटाची जी साईडपट्टी भरण्याची जी सांगितलं गेलेलं त्या परत पद्धतीने काम झालेलं नाही आहे, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याचप्रमाणे 2-3 वेळेस या ठिकाणी गाड्या रस्त्याच्या खाली गेलेल्या आहे, त्या आम्ही स्वतःहून हाताने ढकलून त्यांना वरती काढलेलं आहे. म्हणजे त्यावेळेस अपघात होता होता वाचलेला पण आहे. जेणेकरून लवकरात लवकर या साईडपट्ट्या व्यवस्थित भरावा आणि अपघातापासून बचाव करावा.